नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज हे फोटोमध्ये दिसणारे जे झाड आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. फोटोमध्ये दिसणाऱ्या झाडाला आपल्याकडे रायमुनी म्हणतात. तसेच याचे शास्त्रीय नाव हे लँटन आहे. याचे कारण म्हणजे हे अमेरिकेतील फ्लोरिडा प्रदेशातील लँटाना ह्या भागाजवळ खूप जास्त प्रमाणात आढळून येते, त्यामुळे याचं नाव lantana camara असे पडलेले आहे. मित्रांनो, याचे अनेक प्रकार जवळपास याच्या आपल्या भारतामध्ये 50 ते 55 प्रजाती आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुले असतात. यामध्ये गुलाबी, पांढरे, पिवळे आणि लाल रंगाचे जास्त आढळणारे फुले आहेत. याचा वापर बऱ्याचशा औषधामध्ये सुद्धा होतो, चर्मरोगामध्ये होतो. पण याचे प्रमाण व्यवस्थित माहीत पाहिजे मित्रांनो. याचे कच्चे फळे ही हिरवे असतात, तसेच हीच फळे पिकल्यावर निळी होतात. तसेच याचा उपयोग शेतकरी बांधव कुंपण बनवण्यासाठी होतात, त्यामुळे जैविक कुंपणामुळे पशुपक्ष्यापासून त्रास होतो. मित्रांनो, याची जी फळे आणि पाला आहे हे बकऱ्या पक्षी खातात. जशी याचे फायदे आहेत तसे अनेक तोटेसुद्धा आहेत. या तोट्यांमध्ये याचे बेसुमार वाढ होते, म्हणजे एक झाड जर असलं तर तिथून याचा खूप जास्त प्रसार होतो आणि ते जास्त झाल्यामुळे त्या भागामध्ये जास्त बाकीचे झाडं जगत नाही. याच्या वशामुळे झाड झुडूप वळून जातात बाकीचे. तसेच हे खाल्ल्यामुळे बकऱ्यांना तसेच जनावरांना फूड पॉयझनिंगसुद्धा होऊ शकते जास्त प्रमाणात जर खाल्लं तर. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर आपणास आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि Farm-life हे YouTube channel subscribe करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा.